सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
एसीएस कॉलेज पलूसचे सावंतपूर येथे श्रमसंस्कार शिबीर, शालेय विद्यार्थ्यांना टोपी वाटप. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पलूसचे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत दत्तकखेडे सावंतपूर, तालुका पलूस येथील जिल्हा परिषद शाळा सावंतपूर येथे विशेष संस्कार शिबिर होत आहे. या शिबिरार्थी विद्यार्थ्यांबरोबर जिल्हा परिषद शाळा सावंतपूर येथील पहिली ते सातवीमधील विद्यार्थी विद्यार्थिनींना शिवश्रद्धा बाजार पलूस यांच्या सौजन्याने टोपी वाटप करण्यात आले. यावेळी सावंतपूर येथील सयाजी माने, प्राध्यापक सुरेश सावंत, वरिष्ठ मुख्याध्यापिका पाटील व त्यांचा स्टाफ, तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RS Salunkhe व स्टाफ, त्याचबरोबर लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरचे लिपिक विकास सरबुने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळा सावंतपूर येथील विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले व विशेष संस्कार शिबिरासाठी त्यांचाही सहभाग आनंदमय झाला.